पंधरा दिवस झाले तरी एक माणूस सापडला नाही. पोलीस काय हजामती करतायत का काय, मला आश्चर्य वाटतंय अध्यक्ष महोदय.
का हजामत्या करताय का असे शब्द वापरू नका प्लीज.
मग काय शब्द वापरू, तुम्ही पर्याय द्या ना मला, माझे मराठी लक्ष कमी आहे.
असं नाही, असे शब्द वापरू नका प्लीज.
मग असे शब्द वापरले पाहिजे, दुसरं काय वापरणार?
प्लीज नाही नाही, हे चुकीचे शब्द वापरताय जयंतराव आपण.
हजामती म्हणजे काय माहिती आहे का तुम्हाला? हजामती म्हणजे काय माहिती आहे का तुम्हाला?
अध्यक्ष
नाही, हे शब्द
माहिती
नाही, असे शब्द वापरू नका जयंतराव प्लीज.
आहे का तुम्हाला
याच्यातून काढून
मला सगळं माहिती आहे म्हणून
काय हजामतीचा अर्थ सांगा ना.
टाकण्यात येत आहे.
तुम्ही सांगा ना. तुम्ही असे शब्द पोलीस बद्दल बोलताय तुम्ही.
तर तुम्हाला अर्थ कळत असेल तर तुम्ही सांगा, मंत्री आहात तुम्ही.
तुम्ही पण होते ना मंत्री, तुम्ही एवढे सिनियर सदस्य आहे, तुम्ही असे हजामत करताय, असे शब्द वापरायचे चुकीचे आहे.
तुम्ही मला थांबवताय ना, तुम्ही मला थांबवताय तर हजामती शब्दाचा अर्थ करा ना.
अध्यक्षमध्ये काढून टाकावे.
नाही नाही अध्यक्ष महोदय, कसा काढता येईल शब्द तो? अनकॉन्स्ट हे नाही आहे, म्हणजे अनपार्लमेंटरी नाही आहे. मंत्री झाला म्हणजे जास्त कळतं असा गैरसमज करून घेऊ नये. अध्यक्ष रेड कार्पेट देऊन पाठवण्याची व्यवस्था आहे. अध्यक्ष महोदय, याचाही खरा विचार केला पाहिजे. आमच्याकडे आमच्या पक्षाचे कार्यकर्ते राम खाडे नावाचे पदाधिकारी आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांनी अनेक देवस्थानचे जमीन घोटाळे बाहेर काढले. पोलीस संरक्षण त्यांना मधल्या काळात देण्यात आलं, सरकारने पोलीस संरक्षण काढून घेतलं, त्यानंतर त्याचा रिव्हॉल्व्हरचा परवानाही रिन्यू करून दिला नाही. आणि गेल्या पंधरा दिवसापूर्वी नगर जिल्ह्यात त्याच्यावर हल्ला झाला, मेलाय म्हणून माणसांनी सोडला, दहा बारा जणांनी एका वेळी हल्ला केला, जवळपास मेलेला होता पण कसा बसा तो वाचला, आता तो थोडा शुद्धीवर आलाय. अध्यक्ष महोदय, त्याचा एक पाय तुटला, एक हात तुटला, त्याला प्लास्टर झालं. पण अध्यक्ष महोदय, अशा सामाजिक कार्यकर्त्यांच्यावर हल्ला कोण करतं? पंधरा दिवस झाले तरी एक माणूस सापडला नाही. पोलीस काय हजामती करतायत का काय, मला आश्चर्य वाटतंय अध्यक्ष महोदय. म्हणजे संध्याकाळी जेवताना हॉटेलच्या समोर माणसाला मारहाण होते आणि अध्यक्ष महोदय त्याचा कोणच मागमस पुरावा लागत नाही.
पोलीस का हजामत्या करताय का असे शब्द वापरू नये प्लीज.
अं?
पोलीस का हजामत्या करताय का असे शब्द वापरू नका प्लीज.
मग काय शब्द वापरू, तुम्ही पर्याय द्या ना मला, माझे मराठी लक्ष कमी आहे.
असं नाही, असे शब्द वापरू नका प्लीज.
मग असे शब्द वापरले पाहिजे, दुसरं काय वापरणार?
प्लीज नाही नाही, हे चुकीचे शब्द वापरताय जयंतराव आपण.
हजामती म्हणजे काय माहिती आहे का तुम्हाला? हजामती म्हणजे काय माहिती आहे का तुम्हाला?
अध्यक्ष
नाही, हे शब्द
माहिती
नाही, असे शब्द वापरू नका जयंतराव प्लीज.
आहे का तुम्हाला
याच्यातून काढून
मला सगळं माहिती आहे म्हणून
काय हजामतीचा अर्थ सांगा ना.
टाकण्यात येत आहे.
तुम्ही सांगा ना. तुम्ही असे शब्द पोलीस बद्दल बोलताय तुम्ही.
तुम्हाला अर्थ कळत असेल तर तुम्ही सांगा, मंत्री आहात तुम्ही.
तुम्ही पण होते ना मंत्री, तुम्ही एवढे सिनियर सदस्य आहे, तुम्ही असे हजामत करताय, असे शब्द वापरायचे चुकीचे आहे.
तुम्ही मला थांबवताय ना, तुम्ही मला थांबवताय तर हजामती शब्दाचा अर्थ करा ना.
अध्यक्षमध्ये काढून टाकावे.
नाही नाही अध्यक्ष महोदय, कसा काढता येईल शब्द तो? अनकॉन्स्ट हे नाही आहे, म्हणजे अनपार्लमेंटरी नाही आहे. मंत्री झाला म्हणजे जास्त कळतं असा गैरसमज करून घेऊ नये. अध्यक्ष महोदय,
नाही, रेकॉर्डवरून हे शब्द काढण्यात येत आहे.
कुठले कारण काय सांगा ना, ते अनपार्लमेंटरी आहे का सांगा अध्यक्ष महोदय.
हजामती
विनाकारण मी पोलिसांच्यावर टीका करतोय, तुमच्यावर नाही टीका करत. तुम्ही कारण सांगा ना, ते अनपार्लमेंटरी आहे का शब्द?
काम करत नाही इथपर्यंत ठीक आहे,
नाही, अनपार्लमेंटरी असेल तर काढा,
ठीक आहे, तपासून पाहू.
हा तपासा, न असेल तर काढा, नसेल तर ठेवा.
काढ.
अशी थोडी पद्धत आहे. अध्यक्षमध्ये त्या राम खाडेंच्यावरचा हल्ला, त्यांनी देवस्थान जमीन घोटाळे बाहेर काढले, त्याच्यापैकी कोणीतरी हे काम केल्याचा संशय आहे. अजून एकालाही अटक पोलीस करू शकले नाहीत आणि म्हणून तो शब्द मी वापरला. तुम्हाला त्याच्या वेदना कळणार नाहीत, पण ज्यावेळी गुजरते ना त्यावेळी कळतं की काय पोलीस वागतायत.
माझ्याकडे पाहून बोला जयंतराव. हो,
ते समोर बसलेत ना, तुमच्याकडे बघून बोलतो.
माझ्याकडे पाहून बोला.
तुम्ही तुमचा चेहरा मला नेहमीच आवडतो, त्यामुळे काय मला तुमच्याकडे बघायला काय तक्रार नाही. अध्यक्षमध्ये पुणे.